समृद्धी बाधित सर्व शेतकऱ्यांचा सन्माननीय राठी सरांच्या नेतृत्वात हा शहात्तरवा दिवस पूर्णत्वास जात असताना जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे याजसाठी केलं होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आणि सर्व बाधित शेतकऱ्यांचे आज जे चेहरे जरा थोडं जर पाहिलं तर हे पंच्याहत्तर दिवसापेक्षा थोडे प्रफुल्लित झालेले, कारण जरी समाधान आम्हाला प्रत्यक्ष वस्तू प्राप्त होऊन नाही झालं पण शब्दात झालेले आहे. आणि शब्द हे शस्त्र आहे हे प्रशासनातल्या सर्वच लोकांना कल्पना असल्यामुळं त्यांच्या शब्दाला मान ठेवून आमचे नेतृत्व करणारे राठी सर खरं तर हे आम्हाला डॉक्टर भेटले आणि त्यांनी तंतोतंत अभ्यासपूर्ण विवेचन आतापर्यंत केलं आणि त्या रूपाने ते आज फळाला आलं असं आम्हाला पाहायला सापडतं. कारण शास्त्रामध्ये म्हटल्याप्रमाणे रोग होणं महत्वाचं नाही, त्याचं निदान लागणं महत्वाचं आहे. निदान लागणं महत्वाचं नाही, डॉक्टर भेटणं महत्वाचं आहे. डॉक्टर भेटणं महत्वाचं नाही तर तो डॉक्टर चांगला भेटणं महत्वाचं आहे. आमच्या बाबतीमध्ये निश्चित रूपाने हे आम्हाला प्राप्त झालं, कारण रोग्याला काही घेणदेण नसतं. कारण इथं आतापर्यंत आम्ही बोलत राहिलो की आम्ही कोण्या पक्षाच्या कोण्या एका पुढाऱ्यांच्या पाठीमागे न राहणारे माणसं आहेत. फक्त आम्हाला रोग झाला होता की आमचं दुःख नेमकं हारील कोण, पण त्याचं निदान लागत नव्हतं. दैवयोगाने ईश्वराने आम्हाला राठी सरासारखं नेतृत्व दिलं आणि निश्चित रूपाने पंच्याहत्तर दिवस ते पत्रकार आम्ही महाराज, आमचे वकील साहेब आहे आणि सर्व बाधित शेतकरी, हे काय अनपढ शेतकरी नाही, हे भावनिक शेतकरी आहे, हुशार शेतकरी आहे, श्रद्धाळू शेतकरी आणि चिकाटीचे शेतकरी असल्यामुळं निश्चित रूपाने पंच्याहत्तर दिवस एकजुटीने ते राहिले आणि प्रशासन हे लोकशाही पद्धतीने आपण कसं हाताळलं पाहिजे याचं परिपूर्ण ज्ञान सरांना असल्यामुळं मला असं वाटतं आम्ही शासनाला वेळोवेळी सांगितलं की आम्ही तुम्हाला वेठीस धरत नाही, आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांना आपण वेठीस धरत आहात याचा उलटा अर्थ आमच्यावर तुम्ही घालू नका. आणि सरांनी तो सिद्ध करून दाखवला की कसं शासनानेच आम्हाला वेठीस धरलेलं आहे, परंतु तरीही देखील शासन प्रशासन त्याच्यातले अधिकारी याने परिपूर्ण रीतीने सरांनी सांगितल्याप्रमाणे सहकार्याची भूमिका ठेवली. ते पोलीस अधिकारी असतील, वेगवेगळ्या पद्धतीच्या संघटना, व्यापारी नाही, ते लोकांनी आम्हाला सहकार्य करण्याचा प्रयत्न केला. पण मला पुन्हा एक आव्हान करायचं, आपलं कागदोपत्री फक्त एक निश्चित रूपाने त्यांनी आता वर मार्गदर्शन पाठवलं आणि त्याचे उत्तर आपल्याला यायचे, पण उत्तर यायचे म्हणून घरीच राहायचं असा गाफीलपणा आपण करता कामा नाही. गनिमा कावा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रमाणे लोकशाही पद्धतीनेच आपण आंदोलन करणार आहोत. पण ते तडीस पार जर आपल्याला न्यायचं असेल तर याच्याकरता पुन्हा आपल्याला मुंडके म्हणजे लोकशाही लोकांनी लोकांकरता लोकांकडून निर्माण केलेली व्यवस्था, याचाच अर्थ की ती लोकशाही आहे. आणि लोकशाही पद्धतीनेच आपल्याला इथं गुणाला किंमत नाही, इथं डोक्याला किंमत आहे. सर वेळोवेळी सांगते, म्हणून माझं सुद्धा तुम्ही आव्हान आहे मला शेतकऱ्यांना की आपण राहिले साले आज जसा आपण गर्दा केला त्याच पद्धतीने आपण असाच गर्दा आपल्याला फल भेटूस तर निश्चित रूपाने करायचा आणि तो केलाच पाहिजे. या उदात आणि अत्यंत चिकाटी पद्धतीने आपण करावा, इथं यावं आणि आपले फल पदरात पाडून अन्याय न्यायजन्य असे फल आपले पदरात पाडून घ्यावं एवढीच विनंती करतो. आणि मायबाप सरकार हे शेतकऱ्यांचंच असं सरांनी सांगितलं, पण हे नाही शेतकऱ्याच्या पाठीमागं शेतकऱ्याच्या पाठीमागं फक्त आता असं म्हणू नका, पाठीमागे राहून सुरा खुपसायचं काम करू नका. रुक्मिणी मातेने जशी भगवान परमात्म्याच्या केलेल्या प्रश्न त्याची जे उत्तर आहे त्याची वाट पाहत बसली, जसं रुक्मिणी स्वयंवरामध्ये भगवान श्रीकृष्णाचे पत्र देऊन सुदेव नावाच्या ब्राह्मणाकड रुक्मिणी मातेने पत्र दिलं आणि ती वाट पाहत होती भगवंताचं की नेमकं काय उत्तर येतं. तसं आता रुक्मिणी मातेने म्हणजे आमच्या खरं तर अत्यंत अवहेलना म्हणजे झालेले जे विव्हळ झालेले शेतकरी आहे रुक्मिणी मातेसारखे, त्यांनी पत्र पाठवलेले आता आज सुदेव नावाच्या ब्राह्मणाच्या, सुदेवच म्हणू त्यांना आम्ही, कारण ते चांगले आहेत म्हणून आज आहे की नाही. पण आता सुदेव नावाच्या ब्राह्मणाने पाठवलेलं पत्र उत्तर भगवान श्रीकृष्णाने आता द्यायचं, याची आम्ही वाट पाहतो. आतुरतेने ते काम पूर्ण होईल याची आम्हाला गॅरंटी आहे, शाश्वती आहे. आमचं काम पूर्ण व्हावं एवढीच ईश्वरचरणी कोटी कोटी प्रार्थना करतो. आणि आंदोलन आपलं हे आता जसं मंद तीव्र या रूपाने चालू राहील सरांच्या या मार्गदर्शनाखाली एवढी.